जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, लोकसभेच्या पाचव्या टप्प्याचं मतदान पार पडलं आणि महाराष्ट्रातली निवडणूक संपली. आता निवडणूक संपली, पण या निवडणुकीची चर्चा चालू आहे की कोण बाजी मारणार, कोण निवडून येणार आणि कोण निवडून नाही येणार. त्यावेळेस परभणीमधून बंडू जाधव यांनी मनोजदादा जरांगेंची घेतलेली भेट ही एक चर्चेचा विषय ठरली. ती म्हणजे अशी की ज्यावेळेस पत्रकारानं राष्ट्रीय समाज पक्षाच्या महादेव जानकर यांना विचारलं की या निवडणुकीत काय होणार, तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं मी तीस ते पस्तीस हजार मताच्या फरकानं निवडून येणार. त्यावेळेस पत्रकारांनी त्यांना प्रतिप्रश्न केला की तुम्ही अगोदर साडेतीन चार लाखाची लीड सांगत होते, तर आता तुमचा मताधिक्य कमी का? तर त्यावेळेस त्यांनी सरळ सरळ नाव न घेता मनोजदादा जरांगे पाटलावर निशाणा साधत यांनी महाविकास आघाडीला मदत केली आणि केली का नाही त्याचा पुरावा म्हणून खासदार संजय बंडू जाधव व संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीचं उदाहरण दिलं व महाविकास आघाडीला कशी त्यांची मदत झाली व आरक्षणाचा बोलविता धनी कोण, आरक्षणाला रसद पुरवणारे कोण हे यातून सिद्ध झालं, असा त्यांचा थेट महाविकास आघाडीवर त्यांनी आरोप केला. व दुसरी गोष्ट, त्यांनी एक सांगितलं अल्पसंख्याकाबद्दल, तर त्यावेळेस ते म्हणाले की मला मतं आणखीनही मिळाली असती, पण अल्पसंख्याकांनी जी माझी मतं वाढणार होती तर ती मतं वाढण्याऐवजी माझ्यावर उपकारच केले, त्यांनी ड्रायव्हर्ट केली. म्हणजे त्यांचा म्हणण्याचा उद्देश असा होता की वंचित बहुजन आघाडीनं पंजाबराव डख यांना उमेदवारी देऊन जी मतं अल्पसंख्याकांची महाविकास आघाडीला जाणार होती ती मतं ॲटोमॅटिक ड्रायव्हर झाली, त्यामुळं माझ्या विजयाचं गणित पक्कं झालं. आणि त्यामध्ये त्यांनी दुसरं एक सांगितलं की बीड पंकजा मुंडे, परभणी महादेव जानकर आणि बारामती सुनेत्रा पवार सुप्रिया सुळेच्या विरोधात, या तीनही जागा काळ्या दगडावरची पांढरी रेघ आमच्या निवडून येणार आहेत. त्यावेळेस पत्रकारांना विचारलं की जर तुमच्या ह्या तिन्ही जागा फिक्स आहेत, निवडून येणार आहेत, तर तुम्ही जातीयवाद पेरला का? तर त्यावेळेस महादेव जानकर म्हणाले, जातीयवाद आम्ही केला नाही. जर आम्ही जातीयवाद केला असता तर आमचे जी सभा झाली किंवा आमची जी बैठक झाली, ज्याचं संपूर्ण क्रिएशन केलं ते म्हणजे राजेश विटेकर, रामप्रसादजी बोर्डीकर, डॉक्टर खटिंग ही सर्व मराठा नेते मंडळीच माझ्या मतदानाचं कॅम्पेन करत होती किंवा सर्वत्र प्रचार करत होती. आणि बंडू जाधवला फक्त पाथरी आणि परभणीमध्येच लीड आहे, बाकी जिंतूर, सेलू, गंगाखेड या सर्वत्र ठीक आहे एक हजार गावातून मला लीड आहे व बंडू जाधव यांना नाममात्र दोनशे गावातून लीड आहे. त्यामुळं मीच निवडून येणार, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे असं महादेव जानकर यांनी सांगितलं. पण प्रश्न उरतो तो दुसरा. महादेव जानकरांनी एक सांगितलं पत्रकाराशी बोलते वेळेस, सब समान तो देश महान. गोष्ट इथंच खटकली. सब समान तो देश महान हे वाक्य तुमच्या तोंडी शोभतं का? तुम्ही सब समान म्हणता, मग मराठ्याला आरक्षण का नको म्हणता? जर सब समान असतील तर सर्वांना न्याय सारखा असला पाहिजे. एका गोष्टीने तुम्ही म्हणता सब समान तो देश महान ही आमची नीती आहे, मी राष्ट्रीय लीडर आहे, मी साधारण नाही. आणि समोरचा एक कार्यकर्ता आहे ज्याने की दहा वर्ष खासदारकी केली, त्याला तुम्ही कार्यकर्ता संबोधता आणि स्वतःला नॅशनल लीडर संबोधता. दुसरी गोष्ट, अल्पसंख्याक अल्पसंख्याक तुम्ही म्हणता, त्या ठिकाणी मुसलमानांना न्याय देते वेळेस तुमच्या तोंडून एकही शब्द का निघत नाही? मराठ्याविषयी जातीपातीची भाषा का निघते? तुमचे मुद्दे मंदिर, तीनशे सत्तर यासारख्या मुद्द्यावर निवडणूक नेऊन तुम्ही विकासाचा कोणता पैलू मांडला की ज्यातून तुम्ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ म्हणता? हे आपल्याला कळणारच आहे आणि याचा विचार, याचा निकाल येत्या चार तारखेला लागणार आहे. चार तारखेपर्यंत वाट बघू आणि चार तारखेला काय निकाल लागतो तो डोळ्यासमोर स्पष्ट पाहू. काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे का यामध्ये पेरलेलं विष आहे?